न्यूज चॅनल राज्याच्या एका मंत्र्यावर अवैध दारू किंवा बोगस दारू चालवला जात असल्याचा आरोप करतायत नेमकं काय प्रकरण हे दारूचं प्रकरण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि मला सांगा मी पहिली वेळ मी आता पंचवीस वर्षापासून समाज करून मी काम करतो अशा प्रकारचं एखाद्या मंत्र्यांनी टेपोवर नाव टाकून स्पष्ट नाव टाकून त्यांचं नाव खातं आणि त्याच्यामध्ये अवैध दारू जी दारू अवैध आहे ती खरं पाहिलं तर माझं असं मत आहे की शंभर टक्के ती नकली दारू आहे बोगद दारू आहे ती विदेशी दारूच नाही ती ती हंड्रेड पर्सेंट ती बोगस दारू आणि हे रॅकेट आतापासून सुरू नाही आहे हे किमान माझा असा अंदाज आहे की सहा महिन्यापासून हे जेव्हापासून हे मंत्री महोदय झालेत तेव्हापासून हे सगळं रॅकेट सुरू आहे आणि मला एवढं सांगायचं की ते स्वतः सांगतात की ड्रायवर तीन दिवसापूर्वी बदलला ते स्वतः सांगतात की सगळ्याला लिगल माल आहे स्वतः सांगतात की ते पुण्याहून नागपूरला जात होता पण ते पुसतला आला मला सांगा एखादी माझी स्वतःची गाडीचं ड्रायव्हर मी त्याला सांगितलं तुला मुंबईला सा। जायचं तू कुठं जाणार तू मुंबईत जाईल ना दुसरं कुठं तर तो मुंबईलाच जाणार पण हे शंभर टक्के हे जव्हा तो तुमचा टेम्पो निघला तो टेम्पो कुठंतरी माझा दारू ती चेंज झाली असेल असं माझं मत आहे आणि ती विदेशी दारू बदलून तिथं साधे दारूचे बॉक्स ठेवले असतील आणि ती दारू दुसरीकडे सप्लाय करत असेल असं माझं शंभर टक्के मत आहे म्हणून याच्या आणखी खोलात गेलं पाहिजे सरकारनं एक्साइज डिपार्टमेंटनं आणि पोलीसनं आणि हे सगळं पित्त उघडं आणलं पाहिजे माझ्या जिंतू तालुक्यामध्ये गुटख्याची तस्करी सगळ्या राज्यामध्येच सगळ्या महाराष्ट्रामध्ये मी अनेक कंप्लेंट केल्या मुख्यमंत्री मोदयाला तक्रार केली मी एस पी साहेबांना तक्रार केली सोळा केशी दाखल द्या गुटक्यावाल्यावर हो। तो गुटक्यावाला म्हणजे मंत्री जवळच आहे तो मार्केट कमिटीला संचालक येतो आमच्यावर गुटखा चालू आहे ओपन रेतीची विक्री चालू आहे या ठिकाणी क्लब चालू येतं लॉटरी गेम चालू येतं याला कोणाला हवं आहे म्हणून माझी अशी मागणी आहे मुख्यमंत्री मोदी असतील किंवा सगळेच आदरणीय अजितदादा असतील किंवा डी जे असतील यांच्याकडे आम्ही सगळे मागणी करणार आहोत की हे शंभर टक्के ही दारू बोगस आहे आणि ह्या दारूमुळं अनेक नवीन मुलांची जीवन बर्बाद होण्याची शक्यता नाकार देत नाही अशी अनेक प्रकरणं याच्या अगोदरही घडले आहेत दारू बोगस पकडलेली आहे दारू बोगस पकडलेली फक्त शील लावायचे विदेशी आणि मधात दारू भरायची सगळी बोगस दारू भरायची दहा वीस रुपयाची पन्नास रुपयाची दारू ते हजार रुपयाली लिहायची म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा तपास एस आय टीकडं किंवा या ठिकाणी सी बी आयकडं शासनाने द्यावा आणि याची चौकशी व्यवस्थित हो, करायची मंत्र्यांचं नाव घेतात तुम्ही आपल्याकडे काय पुढे स्पष्ट अरे मग विजय भामळे एखाद्या टेम्पोवर नाव टाकून चाला विजय भामडेचं नाव टाकलं राज्यमंत्री पुढील मधा दारू विकाली असं कस सर इथं अशा प्रकारचं जर मी पहिली वेळ बघितलं ना पंचवी वर्षात कोणत्या मंत्र्यांचं नाव टाकून असा ट्रक टेम्पोमध्ये दारू मी तर घटना पाहिले नसत तुम्ही नसत पाहिजे पण हे पहिली वेळ घडलेले म्हणून शंभर टक्के यांचा याच्यामध्ये शंभर टक्के हात आहे असं माझं मत